नमस्कार, मी डॉक्टर सचिन पवार. आज आपण पावसाळ्यामध्ये लहान मुलांना होणारे आजार याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. There are some five precautions which may keep your kids healthy. तर पावसाळा आला की अनेक रोग येतात, हे तेवढंच खरं आहे, परंतु घाबरून जाण्याचं काही कारण नाही मित्रांनो. There are some tips, easy ways to keep your kids healthy in monsoon season. तर टिप नंबर 1 असेल की पावसाळ्यामध्ये पाणी उकळलेलं आणि फिल्टरचंच पिलेलं बरं. पावसाळ्यामध्ये पोटाचे आजार होतात, त्यामुळं पाणी हे आपण उकळून प्यावं किंवा मग फिल्टरचं पाणी प्यावं. त्यानंतर आहे, पावसाळ्यामध्ये always avoid junk and street foods. बाहेरचे पदार्थ शक्यतो पावसाळ्यामध्ये खाणं आपण टाळलं तर ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं ठरतं. त्यानंतर wear always dry clothes, especially inner wear. पावसाळ्यामध्ये शक्यतो आपण कोरडे कपडेच घातले पाहिजेत लहान मुलांना, तेही शक्यतो इनर वेअर. त्याच्यामुळे आपण स्किनचं जे इन्फेक्शन आहे लहान मुलांना, त्यापासून आपण त्यांचा बचाव करू शकतो. त्यानंतर लहान मुलांचे नखं वेळेवर कापावे आणि तसेच त्यांचे हातसुद्धा वारंवार धुण्याची आपण त्यांना हे टिप्स देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे लहान मुलांचं आरोग्य हे चांगलं राहतं. त्यानंतर जे टिप्स आहे ते म्हणजे की दर महिन्याला सुवर्णप्राश देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांची इम्युनिटी ही बूस्ट राहील. त्या आत्तापर्यंत ज्या आपण सगळ्या डिस्कस केलेल्या ज्या टिप्स आहेत, या फॉलो करणं पावसाळ्यामध्ये अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या मुलाचं आरोग्य हे चांगलं राहण्यासाठी नक्कीच त्याचा फायदा होईल. तर तुमच्या मुलाचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्याची जर इम्युनिटी चांगली राहायची असेल तर सुवर्णप्राश देण्यासाठी डॉक्टर पवार क्लिनिकला अवश्य भेट द्या. नमस्कार.